आपण पाहिलं द्रौपदी ही पाच पांडवांची पत्नी कशी झाली. खरं तर अर्जुनाने तो पण जिंकला आणि तिने अर्जुनाशी स्वयंवर केलं, पण ती नंतर पाच पांडवांची पत्नी होते. यानंतर आपल्याला असं वाटतं की ती संसारात रमेल आणि तिचं आयुष्य आनंदी होईल, पण खरा तिचा जो संघर्ष आहे तो तिच्या लग्नानंतर सुरू होतो. कारण फक्त पत्नी म्हणून तिची जबाबदारी राहत नाही, तर राजकारण आणि सिंहासन या दोन्हीच्या मध्ये द्रौपदी उभी असते आणि सुरू होतो खरा संघर्ष. खरं तर लग्नानंतर कुंती तिच्यावरती प्रेम करत असते, महालामध्ये सगळेजण तिला मान देत असतात, पण तरीसुद्धा द्रौपदीच्या मनामध्ये एक परकेपणा असतो. तिला असं वाटत असतं की या सगळ्या महालामध्ये आपण पाहुणी म्हणूनच आहोत आणि ती आनंदी नसते. यानंतर श्रीकृष्णाच्या सल्ल्यानुसार अर्जुनाला आणि पांडवांना अर्धराज्य मिळतं आणि हस्तिनापुरापासून दूर असं वनामध्ये इंद्रप्रस्थ हा महाल तयार होतो. खरं तर द्रौपदीसाठी हा महाल भ्रमांचा महाल असं म्हणून ओळखलं जातं, कारण या महालामध्ये खरं काय आहे असा प्रश्न तिच्या मनामध्ये निर्माण होतो. इंद्रप्रस्थ या महालामध्ये मयासूर नावाचं एक सभागृह आहे. या सभागृहातला तो प्रसंग हा युद्धाची ठिणगी ठरतो. मयासूर या सभागृहामध्ये जेव्हा दुर्योधन येतो त्यावेळी ती जमीन आहे म्हणून तो त्याच्यावर पाय ठेवतो, पण पाण्यामध्ये पाय घसरून पडतो. यावर सर्व महालात उपस्थित असणारे लोक हसतात आणि द्रौपदी सुद्धा हसते आणि त्यावर तिचं एक वाक्य या चित्रा बॅनर्जीच्या the palace of illusion या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. द्रौपदी म्हणते, आंधळ्यांचा मुलगा हा सुद्धा आंधळाच, आणि ती हसू लागते. हा प्रसंग खरंच घडलाय का? यावर द्रौपदी असं म्हणते, मी खरं तर अजिबात हसले नव्हते, पण माझ्या मौनाला हा प्रसंग चिकटवला गेला. पॅलेस ऑफ इल्युजन या चित्रा बॅनर्जीच्या पुस्तकामध्ये जे काही चित्रा बॅनर्जी या लेखिकेनं लिहिलेलं आहे हे बऱ्यापैकी तिच्या डोक्यातून आलेलं महाभारत आहे. यामध्ये आणि जे खरं महाभारत आहे यामध्ये बरचसं अंतर आहे. या साहित्य या सिरीजमध्ये माझ्याकडून तुम्ही जे चित्रा बॅनर्जीच्या the palace of illusion या पुस्तकाबद्दल ऐकत आहात ते खऱ्या महाभारतातले प्रसंग नसून the palace of illusion या पुस्तकातले आहेत. द्रौपदी जेव्हा दुर्योधनावरती हसते तेव्हा द्यूतसभेचं बीज त्या प्रसंगामध्ये रोवलं जातं असं या पुस्तकात म्हटलंय. द्यूतसभेमध्ये युधिष्ठिर सगळं हरतो आणि तो द्रौपदीला पणाला लावतो. यावरती द्रौपदी प्रश्न उपस्थित करते. ती म्हणते, या सगळ्याचा अधिकार हा युधिष्ठिराला कुणी दिला?
आणि तिचा यामध्ये अपमान होतो. श्रीकृष्ण तिच्या मदतीला जरी धावून आलेला असतो तरीसुद्धा द्रौपदी हा प्रसंग कधीच विसरत नाही आणि ती मनामध्ये ठामपणे ठरवते की या अपमानाचा मी नक्की बदला घेईन. या प्रसंगामुळे द्रौपदीच्या आत्मसन्मानाला धक्का पोहोचतो. तिचं वस्त्रहरण होत असताना श्रीकृष्ण तिच्या मदतीला धावून येतो, परंतु ती या अपमानाला कधीच विसरत नाही आणि ती मनामध्ये ठरवते की या अपमानाचा मी नक्कीच बदला घेईन. आणि या प्रसंगानंतर तिचा हा भ्रमाचा महाल कोसळतो आणि तिच्या मनामध्ये एक सुडाची भावना निर्माण होते. अशा प्रकारे the palace of इल्युजनमध्ये आपण शेवटच्या भागाकडे जात आहोत. पुढच्या भागामध्ये आपण या कादंबरीतील शेवटचे काही प्रसंग पाहणार आहोत आणि नंतर वळणार आहोत या पुढील नवीन पुस्तकाकडे. तोपर्यंत नमस्कार.